आणि आता लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. हप्ता खात्यात आजपासून वितरित होणार आहे. मंत्री aditi tatkare यांनी याबद्दलची माहिती दिली आहे.
अतिशय महत्त्वाकांक्षी योजना ही त्या ठिकाणी आम्ही जाहीर केली आणि त्यामध्ये राज्यातील 2.5 लाखपेक्षा जास्ती ज्या नवीन हा लाभ दिला जातो आणि साधारणपणे 70-80 हजारपेक्षा जास्ती आम्हाला त्याचे प्रस्तावसुद्धा त्या ठिकाणी प्राप्त झाले. साधारणपणे 25-30 हजारपेक्षा जास्ती लाभार्थ्यांना त्याचा लाभ वाटप झालेला आहे आणि आत्तासुद्धा या पुढच्या कालावधीमध्ये साधारणपणे 60-70 हजार कुटुंबांना म्हणजे मुलींना त्याचा लाभ हा पोहोचवण्यात येणार आहे. आज जी काही अर्थसंकल्पामध्ये घोषणा करण्यात आली त्यामध्ये मुख्यमंत्री माझी <clears throat> बहीण ladki bahin ही योजना त्या यातून 2.5 कोटीपेक्षा जास्ती महिलांना या योजनेअंतर्गत लाभ होणार आहे आणि त्यांच्या खात्यात थेट 1500 रुपये इतके हे महाराष्ट्र शासनाकडून महिला व बालविकास विभागाअंतर्गत.
परंतु ह्याच योजनेला त्यांचा विरोध आहे की ही निवडणुकीच्या अनुषंगाने आणलेली योजना आहे.
आजपर्यंत जर आपण बघितलं तर DBT थेट लाभ देणं ह्या योजना सर्वात जास्ती यशस्वी ठरतात, कारण तिथं मधला कुठला मार्ग नसतो. याच्यामध्ये विभाग आणि थेट लाभार्थी आणि त्या लाभार्थ्यापर्यंत लाभ हा DBTच्या माध्यमातून थेट पोचला जातो. आज जर तुम्ही बघितलं तर इतर ज्या योजना आहेत, आज कृषी विभागाअंतर्गत ज्या योजना आहेत किंवा तुमच्या शालेय शिक्षण विभागाअंतर्गत सुद्धा काही योजना आहेत, उच्च तंत्र शिक्षण विभागाअंतर्गत सुद्धा योजना आहेत, यासुद्धा अधिकाधिक DBT मार्गच त्या ठिकाणी म्हणजे थेट लाभार्थ्याच्या अकाउंटमध्ये तो निधी वितरित होणं, मला वाटतं या निर्णयाचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे, कारण याला कुठेही फिल्टर्स नसतात. जो लाभार्थी त्या निकषामध्ये पात्र ठरतो त्याच्या अकाउंटमध्ये थेट त्या ठिकाणी रक्कम जमा होत असते. कुठलीही फेरफार, कुठलंही शंका कुशंकीचा त्याच्यामध्ये मार्ग राहत नाही. याच्यापेक्षा चांगला खऱ्या अर्थानं थेट लाभार्थ्यांना थेट त्याच्या अकाउंटमध्ये लाभ मिळणं, मला वाटतं या निर्णयाचं तर खऱ्या अर्थानं सर्वांनी स्वागत केलं पाहिजे.
धन्यवाद.
लाडक्या बहिणींसाठी गोड बातमी आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यावरती आता त्यांचा पैसा आहे तो जमा केला जाणार आहे. निधी वाटपाला आता मंजुरी मिळालेली आहे आणि फायनल त्याचा जो GR आहे तो सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता चिंता करण्याची कुठलीही बाब नाही. राहिली KYC करण्याची, तर KYC करण्याची शेवटची तारीख 31 डिसेंबर आहे. त्यानंतर KYCची मुदत कुठल्याही प्रकारे वाढणार नाही आहे. KYC केली नसेल तर KYC करून टाका आणि तुमचा जो हप्ता होता नोव्हेंबर महिन्याचा तुम्हाला मिळाला नाही आहे, त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यावरती एकत्रित टाकण्याची जी प्रक्रिया आहे तिला देखील सुरुवात झालेली आहे. लवकरच तुमच्या खात्यावरती जी रक्कम आहे ती सुद्धा आता तुम्हाला मिळून जाणार आहे.